नमस्कार मित्रांनो, नांगोळ गाव येत आहे. असं माळावर छान असं शेतामध्ये घर आहे. रोज आम्ही रोडनं जातोय, पहिल्यांदाच बघितलं असते तर साप अडकलाय. त्यांचा फोन आलाय सकाळ सकाळ 7 वाजता. आत्ताच घर बांधलाय साई, आम्ही रोज येताना जाताना बघत होतो. कुणीकडे आहे साप?
आपला कसं साप आहे.
चला, चिऱ्यात बांधलंय ना?
हा, चिऱ्यात आणि आतनं आपल्याला 4 इंची इट बांधकाम घेतलं.
आतनं.
कामाला जाऊन आपलं आपलं तेवढं पैसे होते.
शेतात कष्ट करून बंगला बांधलाय.
हो हो रोजगार.
आमचं पण घर तुमच्या संगत चालू होतं.
हां हां.
बरोबर. माणूस नोकरी करूनच घर बांधू शकतोय असं काय नाही, काम करून पण बांधू शकतोय.
नाही नाही. हो हो, आता रोज आम्ही डेली कामाला जातोय. तुमच्या सुट्टी बिट्टीत भरपूर कामं केली त्या.
कामं केल्यात.
हो हो.
नांगोळ गाव येत आहे मित्रांनो. सकाळी दिसला का त्यांना साप?
ते आमची मंडळी आंघोळीला म्हणजे काय ते करायला चाललेली. हट हट.
चावतोय काय?
नाही चालत नाही.
हा ना त्याला. ब ब कुठं आहे?
हो, इकडे आहे सर. त्याला बऱ्यापैकी मुंग्यान हे केलं, काल अडकलं त्याला.
अरे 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 अरे, साप मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला.
जिवंत आहे तो.
खतरनाक अडकलं राव, मला वाटत नाही जिवंत असेल.
त्याला आता काय करू माहिती आहे सर, आपण आतमध्ये कॉन्क्रीट फोडूया.
जरा एक काम करता, बारडीभर पाणी आणा आणि ह्याच्यावर टाका पहिल्या, मुंग्या जाऊन दे.
होय, करतोय. आणू का? गार आणू का?
किती वाईट आणि भीषण अडकलाय रे देवा.
बर, हा, गार पाणी आणू.
मी माझ्या आयुष्यात बघितले.
निभराट आहे.
आणि तो नाग आहे भैया.
हो, नाग आहे. मी ओळखला लगेच. शेपूट जाड असला म्हटलं ना नाग धरायचा.
हा, शेपूट झाड असल्यामुळं नाग आहे.
नाग.
ते पाणी आणा, धुवून काढूया.
निभराट आहे. शेपूट किती जाड आहे बघायचं त्याचा.
आणि ते कसं असं एवढं वाईट अडकलं?
काय कसं काय ते गांधा हे झालं काय कानात पाणी आलं.
नाव काय भैया तुमचं?
मच्छिंद्र सिद्धाप्पा होबाले, नांगोळा.
मच्छिंद्र हुबाले.
हम्म.
नांगोळा गाव येत आहे मित्रांनो. पत्र्याचा शेड आहे. किती वाईट साप फसलाय बघा. यांचं अभिनंदन, त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याला मुंग्याने पूर्ण घेरलाय.
हो, आणि त्याला आपल्या दुखापत पण झालेली.
हा बता, त्याच्यावर थोडं पाणी क्लीन करूया. आता काय करायचं इथं पण होता. आता त्या मुंग्या जाऊन दिल त्या त्याच्या मस्त अगदी क्लीन. त्याला तेवढं जर आपण काढूच तर किती वाईट गोष्ट. हा कसा काढायचा आता माझ्याच पुढं अंधार आहे. कुणीकडं इकंड गेलाय.
आता माझ्या मते
हा,
हे फाडलं पाहिजे इथं.
नाही, फाडे आपण फाडे गँडर फाडे.
ग्राइंडरनं फाड. इथं आणि जरा पाणी होता, हे जाऊन दे मुंग्या.
ते आता मुंगी हा, त्याला आता
तांबड्या मुंग्या लागल्यात. ते एक त्याचा जीव अडकलाय, तो एक त्रास. तिकडे पण होता, त्या जाऊन दिल त्या आपल्याला चावतील. आतल्या बाजूला काय सिच्युएशन आहे भैया?
आत आपल्याला ह्याच्या परत एवढं आपलं उंच आहे कॉन्क्रीट, मग ती
चला, कॉन्क्रीट फोडूया.
बघ.
चला, काय वाईट हा थोडा घे. चल चल, तिची टाबेल निष्ठील आणि बोंबा बोंब. आणि मित्रांनो, मी एक चूल दाखवण्याचा प्रयत्न केला. आजही या भागात नष्ट होत चाललेली चूल तुम्हाला मी यूट्यूबद्वारे दाखवलं आहे. आणि सकाळचं जनजीवन आमच्या भागात असं असतंय. सिटीत राहणाऱ्या माणसाला काय असं त्यांच्या घरी साप येत नाहीत. आणि वाईट.
आता आपल्याला काय नेमकं तिकडे माप टाकायचं तो.
हं? किती वाईट अवस्था आहे नाही, खरंच साप वाचवायचं युद्ध आहे आपल्या पुढं.
मग करू त्याला 2 मिनिटात आहे ना. आपल्याला मशीन पण आहे सोबत त्याला.
हाय ब्रेकर.
हो.
हा, एकच नंबर काम. मित्रांनो, या प्लास्टिकडून साप घुसलेला आहे, या प्लास्टरच्या खाली अडकला आहे. सोन्यासारखी माणसं आहेत. अन्न साखळीतला महत्वाचा घटक. शाळा कितवीला आहे?
तिसरी.
तिसरीला. शाळा आहे कुठं? ढंगुळा जात आहे का इथं? हा, घातली कापड. काय कराय कापड घालून? तू कितवीला आहेस?
दुसरी.
आणि तुझं नाव?
वैष्णवी.
वैष्णवी.
आणि खोटं नाव गौरी.
मग आता काय चपाती खायची आणि सुटाय शाळा डबा घेऊन? साप कधी कुणी बघटला? तू बघटलास का कुणी?
मम्मी ना.
मम्मीने बघटला वे. भयंकर असा मान्यवस्थेजवळ साप आलेला आहे. कसं शेतीचं जनजीवन आहे, मी सकाळचं दाखवलेलं आहे तुम्हाला. सकाळची वेळ आहे. शेती करून छान सुंदर बंगला बांधलेला आहे. गॅसला त्यातला ह्यो जो गॅस आहे, ह्या जेवणाला जी चव आहे ती बाकीची नाहीच. आणि हिला काही चपात्या येते त्या का नाही? शिकवत जावं की.
होय, शिकवते की.
ओढून जरा बघ की. कटर काय केलं? कुठं गेलो बे? निम्म्याच्या पुढं आल्यात. आणि मुंग्या कुठल्या आल्या रे याला? हा.
त्याच्यात बीळ आहे का तेवढं? का ते करतो ना?
तुम्ही कधी सकाळी पाहिला?
हा.
पहिल्या पहिल्या फोन केला. हा.
होय.
इथंच फिरत होता.
नवीन घरापाशी.
आणि इथं आलाय ना अडकून बसलाय.
तर.
पण जिवंत आहे.
काय तर असं छन्नी हातुड्यासारखं आणा की. हा इथं तो आतल्या बाजूला हलतोय नाग. मित्रांनो, भयंकर खूंखार अवस्थेत हा नाग अडकलेला आहे. वाईट वाटतंय, त्याला मुंग्याने इकडं त्रास दिलाय. त्याची तडफड पहा कशी आहे. थोड्याच वेळात त्याला आपण रेस्क्यू करू. एवढ्या होलमधनं जायची त्याला काहीही गरज नाही. तो आत हलतोय इथं आहे ना. इथं लाईटचा सप्लाय पण जवळच आहे. काहीतरी पत्र कट करायला आणा थोडं छन्नीन, ते 2 मिनिटात मोकळा होतोय. उलटा वळून घेऊ. कोबा तो ज्या माईन आतनं आवाज येतोय त्याला एवढा गॅप मोकळा झाला होल मधला की तो साप नक्की बाहेर येईल. काहीतरी तोडायला आणा छन्नी नातोडी, त्याला इजा होणार नाही. असं वरच्या बाजूला बाकीच राहिलेलं कट मी करीन. कुणी घंट्याला लागतंय का बघा त्याला. हा ना बघू. हा, तिथून एक वरच्या बाजून कट झाला ना, आपण होल पाडले की त्याच्यानंतर कापू कात्रीन फित्रीन. हा, मस्तच पाडलं असा. हा, जाऊन तिथंच आहे साप.
हा, येतच आहे बघ.
हा, त्याच जागेला आहे.
ते का घेऊन यायचं शेंड जर आत घालून वडतोय.
हा, इकडं ओढता येतोय टिकावान.
हो.
जा जा.
अजून जरा मोठं करा, याला लागेल मला वाटत नाही. हा, जरा जरा ह्या साईडला मोठं करा.
बरं ठीक, ते आत ते हाणेल तसं.
हा, तो हलणार अलीकडल्या साईडला, अलीकडच्या त्याला नाही जावं. बरोबर तुम्ही कट केलाय अनुभव असल्यामुळं. हा,
सर.
पण मोठा बसका आपल्याला पण दिसतंय, त्यातनं काही साप येणार नाही. त्याचं तोंड तिथं मोकळं झालं की विषय संपणार आहे.
तेच की. हा.
लावा आणि इकडं द्या ठोका.
गेले गेले.
गेलं मोठंच्या मोठं. हा, आणा तसं आणा, कट कर. ओके, जमलंच, लगेच मोकळा होतोय ना. त्याला इकडे येता तर येईल ना. हा, आणा तसंच कट करा. सुंदर कट झालं बघा. करा तसं, या तसंच, येत नाही साप त्यातनं.
मी तुला काय बोललेलो?
कांदा की.
हा ना, ग्राइंडर कशाला लागतोय आपल्याला? एवढी कला असल्यावर राव कलाकार माणूस. आणा त्याला उलट पण आणा, फिरवा तसंच खाली आणा तळात बघा. तुम्हाला आयडिया कळले? हा, हाय घे ती ग्रँड टिकाऊ पण लागत नाही.
किती कचरा झालाय बघा तिथं भैया.
ते भरावच टाकलाय हो.
हा कापा त्याला आता. हा बघा, एक काम करा, ते कुठं गेलं आत्ताच?
मोठं मारू हो. आता ह्याला इथनं मारू.
इथनं इथनं नाही हो का? ह्या जागेच ना असं खाली आणा खेरच.
म्हणजे
थांबा, मी याला अलीकडे धरतो. हो
ते त्या जवळ घरा बाहेर आपल्या.
जवळ काय तुम्ही काळजी करू नका.
नाही ते
तुम्ही काय
वर्ण वर्ण केसत आणा.
वरून आणू का?
हा वर्ण, हा तिथनं आणा केसत. त्याच्याकडे न्या पलीकडल्या बाजूला, आत लागणार नाही त्याला. हा थांबा, मला कळतंय ते शरीर. हा मारा तिथं, हा तिथं, हा हा अलीकडे काटावर, हा अलीकडच्या काटान जावं पलीकडे.
काटावर धरतो मी आली का.
तेवढं आपण कट करून त्याला काढू. बरोबर आणला असा बघा. हा हा ओकेच. हा काढा तो निकळा, हा तो निकळा तिथला.
आता काय करूया
निघाला ना
काढायला काय डोकं. सावकाश सावकाश वर उचला, वर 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 वर.
मुला? हां थांबा एक मिनिट.
पाणी
बोलवायला जाई वर.
पत्र आहे त्याला घुसलेलं आहे.
ते आता आपल्याला ह्यानं धरला तर हाताला कापणार.
हा हाताला कापणार जरा वर. हा
ओके.
ओकेच.
आता अंधार इकडला काट घेतो थांबा सर.
हा इकडलं कट तुमच्याकडे बघा. हा
पांजर होते आता.
पाणी ओतून आता आत कशानं अडकलाय काय मला.
केबल हा येटाळ बसला सर त्याला.
येटला येटला
कुठ?
येटाळ बसलाय बघा. ही काळी केबल आहे आपली, त्याला येटाळ बसलाय.
हा आणि
ही आता आत सोडायला लागणार आपल्याला. त्याला असं फिरवून आणि जर पत्रा कापायला लागणार आपल्याला.
जरा वर घ्या कट करून. वर वर पत्रा फाडा, वर फाडा कसा तर कसा फाडा.
वर
हो इथं पडा इथनं.
पत्रा लय भारी फाडला असा. पत्रा लय छन्नीनं भारी फाटला. त्याचा आता जीव तर मोकळा झाला. साप धरलाय, काय अडचण नाही.
गोठ्याला मारायला जाऊ खाली मारायला त्याला कुठे यायची ते.
आणा इकडच्या बाजूला आणा, आणा खाली, काय प्रॉब्लेम. आणा तुम्ही खाली फोडून. छन्नी किती भारी आहे हो. हा कटर झक मारलं, कटरनं सुद्धा एवढा व्यवस्थित ती वाकवून घ्या. स्टिकनं वडा नाही, हातानं वडा चालतंय. तुमचा हातोडा घ्या तो भैया, हातोडा हातोडा घ्या. त्याच्यात अडकवा. नाही तिथं नाही, इकडलं अलीकडलं पान धरा. हा केबलला बरोबर तुम्ही सांगितलं असा वडा केबलमध्ये आणि येडा घातलाय त्यानं.
एवढं घातलं तेच ना.
हा, तुम्ही बरोबर ओळखला आता. लय कष्ट लावलं बाबांना. हातोडा हातोडा घ्या.
आता जरा मी म्हणतोय तुम्ही इथं धरून ही ढिल.
थांबा थांबा थांबा. इकडं.
सर तुमच्याकडे येईन, तुम्हाला महाग जागा नाही.
नाही नाही सोडा नसून सोडा.
पिल्ल होईल.
चला वर. खतरनाक झाला. सोडा आता काय. ए ए, पळायला काय झालं दिदे? मस्तच वाचला बघा साप. किती सुंदर साप होता. काय भरणी आणा याला. छेडले हो त्याला. पाणी जरा आणा ग्लासमध्ये. थोडं पाणी द्या दीदी, नाही तर बाटलीत द्या.
पाणी पाणी.
ती बाटली द्या टोपण काढून.
टोपण करून बाटली पायातच आहे.
आणा, लय हो त्याची लय वाईट अवस्था झाल्या.
त्याला मुंग्यानं बराच त्रास केला त्याला. हाट.
हाडकी बाबा, त्याचं ते आधीच वाईट टाकलं. त्याने काहीतरी खाल्लंय पण हो. हा बघा उंदरं खायसाठी आलेलं होतं.
मंदिर खाल्लंय. हाट घे.
हाडक्या. वाचवला महत्वाची गोष्ट आहे भैया, है ना.
आणि सर ह्याचं शेपूट एवढं कसं काय जड?
कट झालेला आहे हो कशात तर. पण ध्यानात ठेवा, हा विषारी साप आहे बरं का.
हां हां. हो हो.
हा साप जरी चावला असता.
नाही मी ओळखतो त्याला लगेच. शेपूट जाड धरला म्हणला ना ते हायच म्हणायचा गडी.
आडगी.
आणा दीदी भरणी चांगली. वाचला का भैया?
हो हो हो, वाचलंय. भरणीवरच आहे ना?
भरणी
इथं अशी घ्या एखादा.
अशी. सर.
तिथं काय नाही पिशवी वायराची, ते काहीतरी असेल ते आणा. बघा बरं आता सुंदर झाला ना.
हम्म.
फन सुद्धा काढणं, त्याचा जीव वाचला. वाईट अवस्था. बरोबर इथं अडकला होता. एवढं तोंड होतं त्यानं, तोंड घातला आत तिथं.
हम्म. त्याला आपण पण व्यवस्थित कापलं पत्र्याला.
हो व्यवस्थित तुम्ही लय भारी कटिंग केला असा.
हं.
एक गांढरवाल्या सुद्धा जमलं नसतं बरं का. आम्ही साप रेस्क्यू करतोय आणि धाडसानं केला असा.
त्या बारीत बसते का?
झाला बघा आता जीव आला. आला केवढा का असा.
बसते त्यात. जर धुवून दे, धुवून दे.
घेऊन घ्या. तरी नशीब आहे तुम्हाला साप ओळखतात विषारी बिन लोकांचे गैरसमज होत्यात.
नाही रोज आम्ही त्यात तेवढी मोठी.
पकडला
असं साप नागच आहे म्हणून मी ओळखला, यांना बोलवलं, मग ते आले.
नाही, नागच आहे.
मी म्हणलं शेपूट जाड बघितला म्हणलं आणि तिची घोरपडीगत कात येते.
नाग आहे. आणि तो उंदीर खाण्याच्या नादानं भक्ष्याच्या आत गेला आणि तो फसत फसत गेला, पूर्ण जाऊन फसला.
हां.
अंग फुगवून
ते डब्यात घालताय.
जरा इकडे ते कट करतो.
फारकटा आहे का पोरी बघ. फोन आलेला.
मित्रांनो, सुंदर असा साप वाचलेला आहे. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक, सगळ्यांनी अशी खबरदारी घेणं गरजेचं आहे. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. असा साप जरी चावला तरी याच्यापासून धोका होऊ शकतो. आणि सुरक्षित पकडलेला आहे. त्याला अधिवासात सोडण्यासाठी टोपण द्या भैया.
वर निघाला ना.
नाही, रोज हेच करतोय. आणि ह्या भैयांचं अभिनंदन. काय नाव म्हटलं तुमचं?
मच्छिंद्र होबाले.
मच्छिंद्र होबाले म्हणून त्यांनी सकाळी पाहिला, मला लगेच बोलवलं फोन करून आणि सुंदररित्या कटरने कट करून अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक सर्पमित्रापेक्षा खरं कष्ट अशा माणसांचा आहे मित्रांनो.
हो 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 बोल. हो. हां. हां.
आणि खरंच घेण्यासारखा आदर्श आहे हो. तुम्ही बोलवलं, त्याचा जीव वाचला ना. किती वाईट सिच्युएशनला होता साप.
हो हो. हो हो.
आणि असे साप मान्य अवस्थेत आलेले नांगोळे गावामध्ये यांनी वाचवल्याबद्दल त्यांचं सर्पमित्र या नात्यानं मी शतश अभिनंदन करतो. अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे आणि तो वाचवला. आणि नांगोळे गावात पण भरपूर वाचवलेत साप लोकांनी.
होय, वाचले वाचले.
आणि अंधश्रद्धा निघण्याची गरज आहे सापाविषयी.
आता ते वातावरणच तसं आहे ना.
आणि साप, हां, वातावरण तसं आहे आणि साप वाचला पाहिजे.
आणि आता कसं.
आणि सर्व त्यांचं कुटुंब आहे इथं मळ्यामध्ये, मी व्हिडिओद्वारे दाखवलेलं आहे. मेंढ्या आहेत, शेळ्या आहेत त्या. आणि शेतकरी कुटुंबातच अशा अडचण निर्माण होत असत्या मित्रांनो. साप वाचवा, निसर्ग वाचवा.